विनम्र अभिवादन. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. श्री बाबासाहेबजी पाटील, सहकार मंत्री तथा पालकमंत्री, गोंदिया. सौ शुभांगी रामेश्वर कसबे, महिला व बालकल्याण सभापती तथा नगरसेविका, चाकूर. माननीय श्री रामभाऊ कसबे, संस्थापक अध्यक्ष, RK मित्रमंडळ. माननीय श्री करीम साहेबजी गुळवे, चाकूर नगराध्यक्ष.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. संजय गोपाळ साबळे यांची अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद कोल्हापूर जिल्हा अध्यक्षपदी निवड. मराठी साहित्य, शिक्षण आणि सामाजिक चळवळीतील सक्रिय सहभागासाठी परिचित असलेले संजय गोपाळ साबळे, सहाय्यक शिक्षक, the new English school, Chandgad यांची अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद कोल्हापूर जिल्हा अध्यक्षपदी निवड करण्यात आली.
ही नियुक्ती संस्थेचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष डॉक्टर शरद गोरे, पुणे यांनी अधिकृत नियुक्तीपत्र प्रदान करून जाहीर केली. सीमा भागातील साहित्य सेवक सीमा कवी रवींद्र मारुती पाटील, प्रदेशाध्यक्ष, कर्नाटक यांनी या पदासाठी त्यांची शिफारस केली होती. संजय साबळे हे 17पेक्षा अधिक पुस्तकांचे लेखक असून त्यामध्ये कविता, विचारलेखन, चारोळ्या व प्रेरणादायी लेखन यांचा समावेश आहे. त्यांना 9 जिल्हा व राज्यस्तरीय शिक्षक पुरस्कार तसेच 3 उत्कृष्ट साहित्य पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. साबळे सर हे चंदगड मराठी अध्यापक संघाचे प्रभावी मार्गदर्शक असून मराठी शिक्षकांच्या हक्कासाठी सजगतेने उभे राहणारा त्यांचा आवाज आता जिल्हा स्तरावर प्रतिनिधित्व करणार आहे. याचा चंदगड तालुक्याला विशेष अभिमान वाटतो. ही निवड केवळ एक पद नाही, तर कोल्हापूर जिल्ह्यातील शिक्षण व साहित्य क्षेत्राला मिळालेला सन्मान मानली जात आहे. त्यांच्या निवडीमुळे कोल्हापूर जिल्ह्यातील मराठी साहित्याला नवसंजीवनी व नवा चेहरा मिळेल असा विश्वास साहित्य व शैक्षणिक क्षेत्रातून व्यक्त होत आहे. या नियुक्तीबद्दल संजय साबळे सर यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.